मालेगावातील प्रसिद्ध स्टाईल हंट सलोन आता नव्या रूपात आधुनिक तंत्रज्ञानासह ग्राहकांसाठी पुन्हा सज्ज झालाय. गेली 14 वर्ष सलोन उद्योगात उत्कृष्ट सेवा देणारे विकी सुभाष निकम आणि त्यांच्या पत्नी आरती निकम यांनी नव्या संकल्पनेनं सलोनचं अपग्रेडेशन केलंय. या प्रवासाची खास माहिती आमच्या प्रतिनिधींकडून. मालेगावचे विकी सुभाष निकम. सोंडाणे, तालुका मालेगाव येथील साध्या घरातून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज सलोन उद्योगात एक यशस्वी नाव बनला. मुंबई, नाशिक, औरंगाबाद, हैदराबाद आणि विशाखापट्टणम देशातील अनेक शहरात सलोनमध्ये 3 वर्षांचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेतल्यानंतर विकी निकम यांनी 2011 साली मालेगावात स्टाईल हंट सलोनची स्थापना केली. मालेगावातील पहिलं मेल अँड फिमेल असं आधुनिक सलोन म्हणून याची नोंद झाली. या यशामागे विकी निकम यांच्यासोबत पत्नी आरती निकम यांचंही मोठं योगदान आहे. आरती निकम या कुशल मेकअप आर्टिस्ट असून नवनवीन टेक्नॉलॉजी, गुणवत्तापूर्ण ब्रँडेड प्रोडक्ट्स आणि अत्याधुनिक मेकअप तंत्रज्ञानाचा वापर करत ग्राहकांचा विश्वास संपादित करीत आहे. मालेगावसोबतच नांदगाव, चांदवड, सटाणा, नामपूर, मनमाड, कळवण आणि लखमापूर या आसपासच्या शहरांतूनही ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. गेली 14 वर्ष सलोन क्षेत्रात स्टाईल हंटनं वेगळी ओळख निर्माण केली आहे. मनमिळाऊ, प्रशिक्षित आणि ग्राहकाभिमुख कर्मचारी स्टाफ हे या सलोनचं आणखी एक वैशिष्ट्य. ग्राहकांच्या अभिप्रायामुळे आणि त्यांच्या विश्वासामुळेच सलोनचा हा प्रवास यशस्वी ठरल्याची माहिती देण्यात आली.
स्टाईल हंट हे मालेगावातलं नावाजलेलं सलून आहे. मालेगावातलं जे एक नवीन एरा सलून क्षेत्रातली हे विक्की निकमने सुरू केली. सौंदाण्यातनं सुरुवात झालेली ही जर्नी नाशिकपासून परत मालेगावात आपल्या गेलेले हे नावलौकिक झालेलं हे सलून खरंच मालेगावसाठी एक प्रेरणादायी स्टोरी आहे. गेल्या 14 वर्षाची ही अथक मेहनत, त्याचा हा पूर्ण परिणाम आहे आणि सर्व मित्रांसाठी, सर्व नातेवाईकांसाठी, सर्वांसाठी धावून जाणारा हा आमचा मित्र, मैत्रीच्या दुनियातला सच्चा माणूस.
अशीच उंच उंच प्रगती करत राहो, ही सगळी ईश्वरचरणी अपेक्षा.
माझ्या भावाने 14 वर्षानंतर मालेगावात फार मोठी प्रगती केली आणि आमच्या सौंदाणे गावाचं नाव प्रज्वलित केलं आणि आमच्या वडिलांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहणार आहे.
किती वर्ष?
2010.
कोणत्या एरियात? हां, सौंदाणे.
नाही, इथला एरिया.
सटा नाका.
आता नुकत्याच सलोनचं संपूर्ण अपग्रेडेशन करण्यात आलं असून अधिक आधुनिक, आकर्षक आणि नवनवीन सेवांसह स्टाईल हंट सलोन ग्राहकांसाठी सज्ज झालंय. इथून पुढे अजून उत्कृष्ट सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं विकी आणि आरती निकम यांचं म्हणणं आहे.
माझं नाव आरती निकम आहे. आम्ही प्रॉपर सौंदाण्याचे आहोत. इथे स्टाईल हंट नावाने आमचं सलून आहे. मी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करते. आमच्याकडे
स्किन
स्किन, हेअर, नेल, मेकअप यामध्ये आम्ही काम करतो. ट्रेन स्टाफ हा माझ्याकडे आहे.
किती वर्षापासून?
15 वर्षापासून आम्ही या क्षेत्रात कार्य करत आहोत.
काय नाव होतं?
स्टाईल हंट सलून. मी आधी एक्सप्लेन केलेलं तुम्हाला, म्हणजे तुम्हाला हे डिलीट करायला.
स्टाईल हंट सलून म्हणून एक शॉप आहे. माझं प्रॉपर गाव सौंदाणा. मी सौंदाणा मालेगावात आलो आणि या क्षेत्रात उतरलो. सलून सेक्टर आधी एक सेक्टर होतं. हे गेल्या 5 वर्षात सलून सेक्टर एक इंडस्ट्रीमध्ये कन्वर्ट झालं आहे. तर त्या होणाऱ्या कन्वर्टचा फायदा घेऊन सलून क्षेत्रात अगदी चांगली सेवा आजपर्यंत देत आलो आहे. गेल्या 14 वर्षापासून मालेगावात मी चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. इथून पुढे ती सेवा अधिक कशी चांगली देता येईल याकडे माझा कल असेल. धन्यवाद.
स्टाईल हंट सलोनचा हा 14 वर्षांचा प्रवास ग्राहकांच्या विश्वासामुळे घडला आहे आणि नव्या स्वरूपातील हे सलोन आता मालेगावात सौंदर्य सेवांना एक नवा आयाम देणार आहे. मालेगावातील स्टाईल हंट सलोन आता पूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञानासह ग्राहकांसाठी पुन्हा सुरू झालाय. विकी सुभाष निकम आणि त्यांची पत्नी आरती निकम यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 14 वर्षात सलोननं मालेगावसह आसपासच्या 7 ते 8 शहरांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. नव्या रूपात अपग्रेड झालेल्या सलोनमध्ये नवीन सेवा, प्रशिक्षित स्टाफ आणि उच्च दर्जाचे ब्रँडेड प्रोडक्ट्स ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आले. News bureau, Saksham Police Times News 112, Malegaon.